नमस्कार, Rajay's Recipes सर्वांचं स्वागत. मंडळी, थंडीचा सीझन आहे आणि कवठाचाही. महाशिवरात्रीला जरी वेळ असला अजून तरी बाजारात कवठं यायला लागली आहेत. या कवठाचीच एक छानपैकी जेली मी तुम्हाला करून दाखवणार आहे. खूप छान जातो हा प्रकार, आंबट गोड असा, आणि मुलं अगदी मिटक्या मारत खातात. त्यासाठी काय काय साहित्य लागतं मी तुम्हाला दाखवतो आणि कशी करायची तेही दाखवतो. किचनकडे जाऊया. बाजारातून आणलेली कवठं चांगली तयार आहेत, तुम्ही बघू शकता, छान गरदार आहेत कवठं. आता याचा गर काढून घेऊन तो गर एका पातेल्यात घेऊन तो गर बुडेल इतपत पाणी घालून ठेवायचं. 1 ते 1.5 तास ठेवायचं. हे 3 कवठांचा गर पाण्यामध्ये भिजून तयार आहे. तो आता आपण तारेच्या चाळणीने गाळून घेऊया आणि यातल्या बिया, रेषा सगळं वेगळं करूया. कवठाच्या गरामधनं त्याचा पूर्ण गर बाहेर काढलाय, बिया आणि बाकीच्या रेषा त्याही बाहेर काढून टाकल्या आहेत. याचा उपयोग नाही आपल्याला, फक्त ह्या बिनबियांच्या गराचा आपण वापर करून जेली करणार आहोत. गर किती भरतोय तो आपण मोजून घेऊया. त्या प्रमाणातच आपल्याला साखर घालायची. बरोबर 3 वाट्या हा गर भरलेला आहे, तर तेवढीच आपण आता साखर घ्या. गॅस सुरू करून त्यामध्ये 3 वाट्या साखर घातलेली आहे. आता हे आपण सारखं ढवळत राहायचंय जोपर्यंत त्याला थिकनेस चांगला येत नाही. सुरुवातीला याला वरती पांढरा पांढरा असा साका येतो, तो येऊ द्यायचा, तो आपोआप हळूहळू कमी होतो आणि जसं जसे ही जेली तयार होते तशी त्याला एक प्रकारची ग्लेज येते. ती आली आणि चांगल्यापैकी घट्ट झालं, बोटाला चिकटलं पाहिजे इतपत घट्ट झालं किंवा गॅस बंद करायचा आणि ही जेली सेट करण्यासाठी ठेवून द्यायची. साखर पूर्ण विरघळली म्हणजे एक टेस्ट घेऊन बघायची, तुम्हाला वाटलं तर साखर ॲड करू शकता, नाहीतर ती आंबट गोड चव तेवढी पुरेशी असते. हे मिश्रण सतत ढवळत राहायचंय म्हणजे ते खाली लागणार नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे हा साका बघा असा तयार होतोय.
जशी जशी जेली तयार होत जाते तसा तसा तो हळूहळू कमी होत जातो आणि याचा रंगसुद्धा या जेलीचा अगदी लाईट ब्राऊन आहे, तो डार्क ब्राऊन व्हायला लागतो. तुम्ही बघू शकता आपल्या जेलीचा रंग पूर्णपणे बदलला आहे. थोडासा साखर राहतो वरती, पण त्यांनी चवीत काही फरक पडत नाही. हे बघा, पूर्णपणे ब्राऊन कलर झालाय त्याचा आणि त्याला एक प्रकारची चमक सुद्धा. स्पॅटुलानी त्याची ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी बघायची. ते साधारण इतपत झालं की गॅस बंद करायचा, थोडंसं हे थंड होऊन द्यायचं आणि ट्रेमध्ये ओतून घ्यायचं आणि सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं. याचा अगदी गोळीबंद पाक करायचा नाहीये, नाहीतर ते फार कडक होईल. त्याच्या आधीच्या स्टेजलाच हे बंद करून टाकायचं. गॅस बंद केलेला आहे मी. थोडंसं थंड झालं की ह्या ट्रेमध्ये मी ते सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. आपली कवठाची जेली अगदी मस्त सेट झाली आहे, तयार आहे. तुम्ही बघू शकता त्याला छान ब्राऊन कलर आला आहे. मी तुम्हाला करताना सांगत होतो, तयार झाल्यानंतर ती डार्क ब्राऊन तयार होते आणि सुरीला जरा सुद्धा चिकटलेली नाहीये आणि सुटून येते ती. मस्त झाली आहे ती. आपण आता काढून बघू आणि टेस्टही बघू. आपली सेट झालेली कवठाची जेली अतिशय सुंदर झालेली आहे. त्याची टेस्टही छान आहे, आंबट गोड अशी. करून बघा, अतिशय सोपी आहे करायला. आणि आता सीझनही चालू झालाय कवठाचा. महाशिवरात्रीला वेळ अजून, पण बाजारात कवठा यायला लागली आहेत. आता हे 3 कवठाची सबंध ट्रे भरून जेली तयार झाली आहे. येताच आता मुलांनी खाल्ली तरी काहीच हरकत नाही. वा, खूपच छान.